अध्याय क्रमांक पाचवा श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा श्री नमः सिद्ध म्हणाला नामधारका कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले कर्मभ्रष्ट झाले तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनाही लोककल्याणार्थ अवतार घेणे भाग पडले पिठापूर येथे आपराज नावाचा आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण राहत असे त्याची पत्नी सुमती धर्मशील व वा प्रतिवता होती ती विष्णुदत्ताची भावभक्तीने आराधना करायची एकदा अमावसेस अपराजाच्या साध्य घरी पितृश्राद्ध होते श्राद्धासाठी आमंत्रित ब्राह्मणांचे भोजन व्हायचे होते तेव्हा दत्तात्रेय महाप्रभू अतिथी रूपाने तिच्याद्वारे आले सुमतीने ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली ही तिची सेवा तत्परता पाहून दत्तात्रयांनी तिला तीन मुखे सहा हात या मूळ दत्तस्वरूपात दर्शन दिले आणि इच्छित वर मागण्यास सांगितले सुमतीने श्रीगुरूंची स्तुती केली व म्हणाली गुरुदेव आपण मला अतिथी रूपात माते अशी आख मारली ते वचन खरे हो मला अनेक आपत्ती झाली ती जन्मताच मिली जे दोन पुत्र जगले त्यात एक आंधळा आहे तर दुसरा बांगळा असे पुत्र असूनही नसल्यासारखेच आहेत माझा पुत्र तुमच्यासारखाच महाज्ञानी जगद्वंद्व देवांसारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण करा दत्तात्रेय म्हणाले माते तुला अपेक्षित असाच पुत्र होईल तो महातपस्वी असेल तो तुझ्याच कुळाचा उद्धार करील त्याची मोठी कीर्ती होईल मात्र तुम्हाला त्याच्या कलाने घ्यावे लागेल त्याचा शब्द मोडला तर तो तुमच्याबरोबर राहणार नाही सुमतीला वरदान देऊन दत्तात्रेय अदृश्य झाले हे वृत्त तिने पतीला सांगितले तेव्हा त्यालाही ते खूप आश्चर्य वाटले तो सुमतीला म्हणाला दत्तात्रेयांनी तुला माती अशी हाक मारली त्या आरती तेच पुत्र रूपाने तुझ्या पोटी जन्म घेतील आपले भाग्य आज फळास आले त्या दोन्ही त्यावेळी दोघांनाही आनंद गगनात मावत नव्हता सुमतीच्या मनात थोडी रुखरूख होती ती पतीला म्हणाली नात आज मी श्रद्धाचे ब्राह्मण जेवण्यापूर्वीच भिक्षा घातली यात माझे काही चुकले का अपराज म्हणाला अगं तू योग्य तेच केलेस साक्षात दत्तप्रभूंनी आज आपल्या घरी भिक्षा माहीतली त्यांनी तुला दर्शन दिले वरदान दिले आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले आता ते स्वर्गलोकी जातील त्यानंतर काही काळाने सुमती गर्भवती झाली तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तविले हा पुत्र तपस्वी होईल विश्वाला मार्गदर्शन करेल याची जगद्गुरु म्हणून कीर्ती होईल ते ऐकून अपराज व सुमतीला धन्य वाटले त्यांनी पुत्राचे श्रीपाद नाव ठेवले श्रीपाद सात वर्षांचा झाल्यानंतर पित्याने त्याची मुंज केली मौजी बंधन होताच तो चारही वेद घडाघड -गड़ म्हणू लागला त्याने मीमांसा न्याय तर्क आदी दर्शनशास्त्री तत्काळ प्रकट केली लोकांसाठी त्याला अवतारी महात्मा म्हणू लागले त्याने आचार विचार कर्म प्रायचित्ते वेदांचा अर्थ वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञान लोकांसाठी प्रकट केले श्रीपाद सोळा वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या ते माता पित्याने त्याला ते विवाहाबद्दल विचारले तेव्हा म्हणाला मी तपस्वी ब्रह्मचारी आहे योगरूपी श्री हीच माझी पत्नी म्हणून मी श्रीपाद श्री वल्लभ आहे लवकरच मी उत्तरेकडे जाणार आहे ते ऐकून व वसुमतीला वाईट वाटले दत्तात्रयांचे वचन आठवून त्यांनी त्याला विरोध केला नाही ते दोघेही म्हणाले बाळा तू आमची म्हातारपणीची काठी आहे तूच निघून गेलास तर आम्ही कोणाकडे असे निभागायचे तू आमचे दैन्य दूर करशील अशी आमची अपेक्षा होती तर आम्ही काय करायचे श्रीपादने त्या दोघांचे सांत्वन केले तो म्हणाला आई बाबा एवढेच ना मी आत्ताच तुमचे दुःख घालवितो मग त्याने आपल्या दोन्ही भावांवर अमृतमय कुपादृष्टी टाकली तर काय आश्चर्य ते दोघी अव्यंग सुंदर व सदृढ झाले त्यांनी श्रीपादांचे कृतज्ञतेने पाय धरले श्रीपाद म्हणाले तुम्ही माता पित्यांची सेवा कराल आणि इह ह पुत्र पौत्रादिकांचे सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल ते सर्व पाहून आपराज व सुमतीला आनंदास्रू आवरत नव्हते श्रीपादाने त्यांनाही आश्वासन दिले हे तुमचे दोन्ही पुत्र शतायुषी होतील त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल याची मोठी कीर्ती होईल यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे अनुज्ञा असावी माता पित्यांच्या डोळ्यात अस्रुतळत होते त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाले ते गुप्त रूपाने काशीस आले तेथून पद्रिकाश्रमास गेले तेथे ते नारायणाची भेट घेतली व त्यांना मी कार्यासाठी मनुष्य रूपाने अवतार आहे असे सांगितले मग तो तीर्थयात्रा करत ते गोकर्णक्षेत्री आले अशा प्रकारे आपला चौथा अध्याय इथे संपतो पाचव्या अध्यायात आपण गोकर्ण क्षेत्रेची कथा ऐकणार आहोत